नमस्कार, मी मुक्ता, Mukta kitchen recipe आपलं स्वागत आहे. आज मी काहीतरी वेगळी भाजी बनवणार आहे. प्रत्येक महिला वर्गांना हा प्रश्न पडतो की आज भाजी काय बनवायची, तर तुम्हाला पण पडतो का हा प्रश्न? तर अजिबात विचार करायचा नाही, झटकीपट आपल्या किचनमध्ये जायचं, आपल्याकडे जे अवेलेबल आहे त्यापासून अशी ही भाजी चविष्ट स्वादिष्ट झणझणीत ही भाजी बनवायची. सर घरातल्या लहान मोठ्या सर्वांनाच ही भाजी आवडेल. खूप छान झालेली आहे आणि चव पण खूप छान झालेली आहे. चला तर मग आपण पाहूयात काय लागणार आहे. सर्वप्रथम मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक कांदा, एक टोमॅटो मिक्सरला फिरून घेणार आहे. त्यामध्ये क कोथिंबीर पण ॲड करणार आहे. मस्त अशी आपल्याला बारीक फिरून घ्यायची आहे मिक्सरला. खूप छान अशी वाटल्या गेलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे कढईमध्ये शेंगदाणे. शेंगदाणे जे आहेत ते मी अर्धी वाटी वापरलेले आहेत, तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार वापरू शकतो. तर आपल्याला सर्वप्रथम कढईमध्ये शेंगदाणे जे आहेत ते मस्त असे एकाचे दोन सालपट होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, खरपूसला क कलर येईपर्यंत. आणि थंड झाले की एका कापडामध्ये किंवा चाळणीमध्ये वगैरे टाकून आपल्याला ह्याचे जे वरचे सालपट आहेत ते काढून घ्यायचे आहे आणि एकाचे दोन करून घ्यायचे आहेत. तर त्यानंतर आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला मोहरी. मोहरीला छान असं तडतड होऊ द्यायचं. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे मिक्सरला फिरून घेतलेलं वाटण. वाटण जे आहे ते अगदी तेल सुटजेपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. मी आता माझं जे मिश्रण आहे ते मी तेलामध्ये तळून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट शेअर करायला विसरू नका. त्यानंतर मी घातलेला आहे अर्धा चमचा हळद. त्यानंतर आता आपल्याला घालायचं आहे शेंगदाणे. शेंगदाणे जे आहेत ते मी सालपट काढून घेतलेले आहेत एकाचे दोन करून. त्यानंतर चवीनुसार मीठ. मीठ घातल्याच्या नंतर आपल्याला मस्त असं फिरून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. हे जे आहे ते लाल तिखट आहे, तर हे मिरची मी वाटून तेलामध्ये वाटून भाजून वाटलेली आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे दोन वाट्या गरम केलेलं पाणी. ही भाजी जी आहे नेहमीच्या भाज्यापेक्षा आपल्याला जास्त वेळ शिजून घ्यायची आहे. जास्त वेळ शिजल्यानं मग काय होईल की आपले शेंगदाणे जे आहेत ते छान असे मऊ पडतील. तुम्ही जर शेंगदाणे जे आहेत ते फोडणीला टाकण्याच्या अगोदर उकडून पण घेऊ शकतो. त्यानंतर मी घातलेला आहे एक चमचा गरम मसाला, एक चमचा तीळ आणि कारळाचं कूट आहे आणि दोन चमचे जे आहे ते मी मलई घातलेली आहे फेटून. त्यानंतर आता आपल्याला हे फिरून घेऊन झाकून ठेवायचं आहे. तर मंद आचेवर आपल्याला दहा मिनटं अशी शिजून घ्यायची आहे भाजी. छान अशी शिजल्याच्या नंतर मस्त आपल्याला आता ह्याच्यावर कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकून खाण्यासाठी आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तुमच्या पण घरी लहान मोठ्या सर्वांनाच ही भाजी आवडेल. अशी ही उत्कृष्ट चवीची भाजी जी झाली झालेली आहे. आमच्या घरी तर सर्वांनाच ही भाजी आवडली. तुम्ही पण नक्की ट्राय करा. स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.